Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
मुकाबला न्यूज 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अलखैर सोसायटीच्या नावाने बनावट वेबसाईटद्वारे कर्ज देण्याचे आमिष दाखवून नागरिकांची आर्थिक लूट, नागरिकांना खबरदारी घेण्याचे आवाहन. छत्रपती संभाजीनगर येथील अलखैर क्रेडिट सोसायटीच्या नावाने बनावट वेबसाईटद्वारे कर्ज देण्याचे आमिष दाखवून नागरिकांची आर्थिक लूट करण्याचा धक्कादायक प्रकार दिसून येत आहे. आणि त्याबाबत प्राप्त माहिती अशी की छत्रपती संभाजीनगर येथील अलखैर क्रेडिट इस्लामिक सोसायटी हे नागरिकांना सोने तारण बिनव्याजी कर्जे केवळ सर्व्हिस चार्ज आकारून देतात. त्याचा फायदा असंख्य गोरगरीब आणि छोटे मोठे व्यावसायिकांना होत आहे. त्यामुळे संबंधित कर्जधारक हे आर्थिकदृष्ट्या सक्षम होत असल्याचं पाहायला मिळत आहे. अलखैर क्रेडिट इस्लामिक सोसायटीच्या या महान कार्याच्या बातम्या देखील अनेक न्यूज चॅनेल आणि विविध प्रसारमाध्यमातून वेळोवेळी प्रकाशित झाल्या आणि त्याचाच गैरफायदा घेत काही सायबर गुन्हेगारांनी संबंधित सोसायटीच्या नावाने बनावट वेबसाईट तयार करून महाराष्ट्रातील नागरिकांची फसवणूक करून आर्थिक लूट करण्याचा कट रचला, अशी बातम्या वृत्तपत्रात प्रकाशित होत आहेत. सायबर गुन्हेगारांनी आपल्या नेटवर्किंगचं जाळं यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप अशा विविध माध्यमातून पसरवल्याचं बोललं जात आहे. सोशल नेटवर्क म्हणजे हे प्रत्येकाच्या जीवनातील एक भाग बनला आहे आणि त्यामुळे संबंधित सायबर गुन्हेगार यांनी तयार केलेल्या या बनावट वेबसाईटद्वारे कर्जाची आवश्यकता असलेल्या गरजू यामध्ये दाखल होतात आणि कर्जासाठी नोंदणी करतात. त्यानंतर संबंधित फसवणूक करणाऱ्या व्यक्तींकडून कॉल येतो. त्यामध्ये ते संबंधित व्यक्ती आपणास कर्ज हवं आहे का अशी विचारणा करतं. त्यांना सदर कर्ज देण्याकरिता काही रक्कम आपणास अगोदर ऑनलाईन भरावी लागेल आणि आपले आवश्यक कागदपत्र आमच्या व्हॉट्सॲपला सादर करावे लागतील, त्यानंतरच आपल्याला ऑनलाईन कर्ज देण्यात येईल अशी सूचना देतो. त्यानंतर संबंधित कर्जासाठी इच्छुक असणाऱ्या व्यक्तीची आर्थिक फसवणुकीला सुरुवात होते. सदर प्रकरणी फसवणुकीचे प्रकरण पुसद तालुक्यात सुद्धा झाल्याची चर्चा होत आहे. त्यामुळे नागरिकांनी कोणत्याही आमिषाला बळी न पडता अगोदर पडताळणी करूनच पुढची वाटचाल करावी असे आवाहन संबंधित क्रेडिट सोसायटीच्या वतीनं करण्यात आले आहे. या सर्व घटनेप्रकरणी सायबर क्राईम विभाग यांच्याकडे तक्रार नोंदवण्यात आलेली असून पुढील कार्यवाही छत्रपती संभाजीनगर येथील संबंधित पोलीस प्रशासन अधिक तपास करीत असल्याची माहिती विविध वृत्तपत्रातील बातमीच्या माध्यमातून मिळाली आहे.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.